नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक पराठ्याचा प्रकार करणार आहे, तर तो आहे Sugar Paratha. तुम्ही मुलांना डब्याला साखर आणि तूप लावून त्याचा रोल करून देत असाल, पण तसं न करता आपण हा पराठा केला तर खूप छान लागतो. आणि तूप आणि साखर दिली तर तूप पण त्यांना डब्याला लागत नाही किंवा सांडत नाही किंवा दप्तरात वगैरे त्यांच्या बॅगला पण लागत नाही. तर तुम्ही नक्की असा पराठा बनवून द्या मुलांना. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता आपण गव्हाची पण कणिक मळून घेतलेली आहे. पिठी लावायला आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून सुद्धा पराठा बनवू शकता. मस्त असा छानपैकी लहान मोठा कसं बनवायचा तसं बनवू शकता. तर आपण छोटा गोळा घेतलेला आहे, पीठ लावूया आणि थोडीशी मोठी चपाती लाटून घेऊया. तर थोडीशी चौकोनी त्रिकोणी कसा गोल पाहिजे तसा तुम्ही पराठा लावू शकता, पराठा तुम्ही बनवू शकता. तर याच्यावरती आपण थोडंसं तूप लावूया. मस्त लागतं एकदम, खावा जर मस्त लागतो एकदम. दुधात साखर घेण्याची आवश्यकताच नाही. तर अशी आपण साखर पसरूया. पिठी साखर लावा किंवा मोठी साखर लावा, किंवा जास्त मोठी साखर असेल तर थोडीशी अशी मिक्सरमधनं काढून घ्या. मी मिक्सरमधनं काढून घेतली. तर तुम्ही चौकोनी जर करणार असाल तर असं करून दुमतायचं, हे इकडून घेऊन इकडून घेऊन अशी चौकोनी लाटू शकता किंवा त्रिकोणी लाटू शकता. तर आपण अशी लाटून घेऊया. तर आता आपण पराठा लाटून घेऊ. चपातीसारखं खाली वर करून लाटायची नाही, एकाच बाजूने लाटून घ्यायची. तर आता लाटून झालंय, तुम्ही बघू शकता. तर आपण आता तव्यामध्ये भाजायला टाकूया. वरून तूप नाही लावलं तरी चालेल, असं डब्याला द्या, किंवा आपण घरी जर खात असाल तर थोडंसं तूप लावा किंवा तेल लावा, तुम्हाला आवडीप्रमाणे काही तुम्ही लावू शकता. छानपैकी खरपूस असं एकदम भाजून घेऊया. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. खरपूस भाजलेलं आहे दोन्ही बाजूने. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण अजून एक करून घेऊया. छान असा खरपूस भाजून झालेला आहे आपला Sugar Paratha तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी सोप्या पद्धत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं आहे तो. Thank you.